तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Mulani vlog या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण Haridwar मधील जे Chandi Devi मंदिर आहे इथं आपण पोहोचलेलो आहे. तर पाठीमागच्या साईडला Chandi Devi मंदिरचं जे Ropeway आहे तो आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, आपल्याला Chandi Devi मंदिराची पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. Chandi Devi चं जे मंदिर आहे मित्रांनो, ते समोरचा जो डोंगर आहे तिकडं आहे. तर Ropeway मधून खाली उतरल्यानंतर आपल्याला परत इथून एक गाडी यांचीच आपल्याला भेटणार आहे. आपण याचं तिकीट आधीच काढलेलं आहे. तर पुढं आपल्याला जे गंगा नदी जी आहे, जी गंगा नदीच्या पलीकडच्या साईडला आपल्याला जे डोंगर दिसतोय ना, तर त्या डोंगरामध्येच Chandi Devi चं जे मंदिर आहे ते आहे. सकाळी दिसत नव्हतं कारण एकदम धुकं होतं. आणि इकडच्या साईडला आपण बघू शकताय गंगा नदी जी आहे, वरच्या साईडला ऋषिकेश जे आहे तिकडून गंगा नदी इकडं खाली येत आहे आणि इथं Haridwar आहे. तर बघितलं मित्रांनो आपण, तर उजव्या साईडला आल्यानंतर आपल्याला थोड्याच अंतरावर Chandi Devi कडे जाण्यासाठी आपल्याला बस मिळणार आहे. तर त्याआधीच आपण बुक वगैरे केलेलं आहे.
तर मित्रांनो, मनसा माता देवीचे जे मंदिर आहे तिकडच्या साईडनं आपण आता त्यांचीच बस आहे. रोपवेचं आणि बसचं दोन्ही रोपवेचं आणि बसचं आपण आधीच बुकिंग केलं होतं. तर ते आता हे समोर जे बघताय ते गंगा नदीचा सर्वात मोठा पूल आहे. इथं गंगा नदीचा Haridwar मधील सर्वात मोठं पात्र आहे, हे आपल्याला बघायला भेटतंय.
तर मित्रांनो, आपण आता जे Chandi Devi मंदिर आहे इथं पोहोचलेलो आहे. तर Chandi Devi मंदिरात पण आपण आता जाणारच आहे. Chandi Devi मंदिर जे आहे त्याचे जे Ropeway आहे तो जरा शोधतोय, इथून कोणीकडनं रोपवेला जायचंय काय आपल्याला, ठीक आहे बघू. इधर से आहे ना चंडी माता देवीचं जे मंदिर आहे त्याचा जो Ropeway आहे तो याचा रस्ता आहे, पण आता तिकडेच निघालेलो आहे. तर रस्त्याने जात असताना वेगवेगळ्या प्रकारचे प्रसाद किंवा जे देवीसाठी लागणारे जे चुनरी वगैरे जे आहेत ते इथं आपल्याला बघायला भेटतात रस्त्याने. तर मित्रांनो, Ropeway मधून आता आपण जे Chandi Devi मंदिर आहे तिकडे निघालेलो आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये Ropeway. आता पाठीमागच्या पण तुम्ही Mansa Devi मंदिराच्या पण व्हिडिओमध्ये Ropeway वगैरे बघितलेलाच आहे. अशा प्रकारे पाठीमाग जे आहे ते रोपवेचं जे स्टेशन आहे आणि पुढच्या साईडला इकडच्या साईडला जर बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारचे झरे वगैरे जे आहेत ते आपल्याला इथं दिसत आहेत.
एकदम असं सुंदर आणि मनमोहक दृश्य आहे. तर अशा प्रकारे रोपवे जो आहे तो आपल्याला Chandi Devi जे मंदिर आहे ते एकदम हाईटवर आहे. तर तिकडे जाण्यासाठी आपल्याला हे रोपवे आपल्याला रोपवेमुळे आपला बराच वेळ वाचलेला आहे आणि आपल्याला बऱ्याच ठिकाणचं आणखी पण एक्सप्लेन करता येणार आहे.
बघतोय
थोडंसं तिकीट जास्तच आहे, याला 200 200 400 रुपये तिकीट जवळपास. मला टोटल 534 रुपये तिकीट होतं मला. 535 रुपये तिकीट मला भरावं लागले जवळपास. कुठून मानसादेवी टेम्पलचा रोपवे, परत मनसादेवीच्या रोपवे नंतर उतरल्यानंतर बस, आणि बसमधून परत जे Chandi Devi मंदिर आहे तर इथे येण्यासाठी. तर एकदम असं कानाला कांटाळ्या वगैरे बसतात एवढी उंची आहे मित्रांनो. त्या साईडला जर इकडं बघितलं तर इकडं गंगा नदी आहे, ती वेगवेगळ्या प्रवाहातनं वेगवेगळ्या ठिकाणी वाहते. म्हणजे इकडच्या नद्या बऱ्यापैकी अशाच वाहतात, 2-3 प्रवाह फुटतात. तर गंगा नदीचं सुद्धा असंच आहे, एका ठिकाणाहून वाहत नाही आहे ही. तर पुढं सगळे पुढं होऊन एकच होते. आता पूर्ण डोंगरातून वगैरे रस्ता मिळेल तसं पाणी वाहत असते. तर ही सगळी गंगा नदीच आहे. इकडच्या साईडला तुम्ही बघताय रोपवे वगैरे, खालच्या साईडला पण एकदम खोल असं अंतर आहे.
मित्रांनो, चंडी माता देवी मंदिर जे आहे ते हिमालयाच्या दक्षिणेकडील पर्वत श्रेणी असलेल्या शिवालिक टेकड्याच्या पूर्वेकडील शिखरावर म्हणजे नील पर्वताच्या वर स्थित आहे. म्हणजे आता आपण रोपवेने नील पर्वतावर निघालेलो आहे मित्रांनो.
तर जवळजवळ रोपवे स्टेशनपर्यंत आपण पोहोचलेलोच आहे. Chandi Devi मातेचं जे मंदिर आहे मी तुम्हाला आतून वगैरे दाखवणार आहे व्यवस्थित. मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक तर करतच राहा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला आपल्या विसरू नका मित्रांनो. तर आता आपण या रोपवेमधून उतरून का नाही Chandi Devi चं जे मंदिर आहे इकडच्या साईडला निघालेलो आहे. रोपवे नंतर पण थोडं पुढे आल्यानंतर इथं थोड्याशा पायऱ्या चढाव्या लागतात. चालत येणारे पण पुढे येऊन ह्याच पायऱ्याने चढतात. Chandi Devi मंदिराचं जे आहे ते आवारात आपण पोहोचलेलो आहे. तर चालत येणारे भाविक भक्त इकडून पण येत असतात आणि आपण जिकडून आलो तिकडून पण त्यांना रस्ता आहे मित्रांनो.
मंदिरामध्ये आता मित्रांनो जास्त काही गर्दी नाही आहे. आता आपण दर्शनच्या जी रांग आहे त्या एरियामध्येच आहे. तर पुढं आता आपण तुम्ही समोर बघू शकताय मंदिरात जे आपण एकदम समोरच्या साईडला आलेलो आहे. तर हे अशा प्रकारे चंडी माता देवीचं जे मंदिर जे आहे ते आपल्याला बघायला भेटतं. मोबाईलनं वगैरे किंवा फोटो वगैरे काढण्यासाठी अलाउड नाही आहे इथं, त्याच्यामुळं एवढं काय तुम्हाला मी आतलं दाखवू शकलो नाही. तर Chandi Devi मंदिर जे आहे ते 1929मध्ये काश्मीरचा जो राजा होता सुचेत सिंह यांनी त्यांच्या कारकिर्दीत बांधले होते. त्यानंतर मंदिरातील Chandi Devi ची जी मूर्ती जी आहे ती मुख्य मूर्ती 8व्या शतकात हिंदू धर्मातील जे महान पुजारीपैकी एक असलेले आदिशंकराचार्य यांनी स्थापित केले म्हणजे केले आहे असे म्हटले जाते.
तर अशा प्रकारे मित्रांनो, जे Haridwar जे Chandi Devi मंदिर आहे त्याची माहिती जी आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे, मग तोपर्यंत भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.